लहान असताना मार्गशीर्ष महिना लागला की मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी आमच्याकडे गाजर हलवा हा नेहमी असायचाच. आणि या गाजर हलव्यामध्ये माव्या वगैरेचा वापर न करता आई खूप छान आणि टेस्टी असा गाजर हलवा करायची. आता खूप विविध पद्धतीने केलं जातं, जसं की इन्स्टंट, शुगर फ्री, घी फ्री अशा वेगवेगळ्या पद्धतीने गाजर हलवा केला जातो. तर मी ज्या पद्धतीने आई करायची ना त्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करते. सर्वप्रथम कढईमध्ये तूप घालायचं आणि तुपामध्ये किसलेलं गाजर घालायचं, किसूनच घालायचं फ्रेंड्स. आणि हा गाजर कलर चेंज होईपर्यंत एक 5 ते 10 मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये फुल क्रीम अर्धा लिटरचं दूध घालायचं आणि या दुधातच हे गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचे. पूर्ण गाजर शिजले की नंतर ह्यामध्ये 1 वाटी साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. त्यानंतर ह्यामध्ये ना एक मस्त अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. तर फोडणीसाठी मी काय करणार आहे माहिती आहे, एका कढईमध्ये छान तूप गरम करून घेणार आहे आणि या तुपामध्ये आपल्याला जे हवेत, तुम्हाला जे वाटतं ते ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मस्त गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आणि ही फोडणी आहे ना आपला जो गाजर हलवा तयार होत असेल त्यावरती घालायची. अगदी शेवटी, म्हणजे गाजर हलवा ऑलमोस्ट तयार होत असेल ना त्यावेळेस ही फोडणी तुम्ही या गाजर हलव्यावर घालायची. ह्याची टेस्ट इतकी अप्रतिम येतं ना की तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि व्यवस्थित मिक्स करून अगदी शेवटी यामध्ये घालायची आहे वेलची पावडर. झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं शिजवून घ्या, म्हणजे हे दूध सगळं आटेपर्यंत शिजवून घ्या आणि आपला गाजर हलवा तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. Bye friends.